नमस्कार, मी ललिता आसटकर. बऱ्याच दिवसांनी आपण भेटत आहोत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नये. आज आपण बघणार आहोत की पोषण ट्रॅकरमध्ये इन्फ्राची माहिती कशी भरायची. बऱ्याच वेळा काय होतं आहे की आपण काही काही बेसिक छोट्या छोट्या चुका करतो आणि त्याच्यामुळे आपण जी भरलेली माहिती आहे ती शो होत नाही. आपल्याला असं वाटते आपण तर ही माहिती भरलेली आहे आणि तेव्हा मॅ मॅसेज पण आलेला होता सक्सेसफुलीचा, परंतु तो दिसत नाही आहे. पण आता हे सर हे का असं होतं आहे? तर बऱ्याच वेळा आपण ती माहिती भरताना आपल्याकडनं काही छोट्या छोट्या चुका होत आहेत, त्या आपण टाळूया आणि आपली इन्फ्रामध्ये Awc इन्फ्रामध्ये आपण माहिती योग्य प्रकारे भरूया. सुपरवायझरच्या लॉग इनला त्यांनी त्याचं ॲसेस दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला सुपरवायझरच्या लॉग इनमधूनच इन्फ्राची माहिती आपल्याला भरायची आहे आणि ती कशी भरायची.
गुगलला सर पोषण ट्रॅकर सर्च केल्यानंतर अशा प्रकारे आपला user user law log in open होईल. आपल्याला माहीतच आहे की याचं जे Awc इन्फ्राचं ॲसेस हे पर्यवेक्षिका लॉग इनला दिलं असल्यामुळे आपल्याला पर्यवेक्षिका लॉग इनमधूनच ही संपूर्ण माहिती भरता येईल. यासाठी आपला जो युजर I D आहे तो या ठिकाणी टाकायचा. आता माझा सेव्ह करून ठेवलेला असल्यामुळे तो इथे आलेला आहे. यानंतर कॅप्चा करेक्ट टाका आणि त्याला लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आणि इथे गेल्यानंतर मास्टर लिस्ट ओपन करा. मास्टर लिस्ट ओपन केल्यानंतर users, beneficiary, Awc infra, तर Awc इन्फ्राला तुम्ही क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्यासमोर, अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये संपूर्ण आपला महाराष्ट्र, आपला डिस्ट्रिक्ट, तालुका आणि आपलं सेक्टर आलेलं आहे. कारण आपण आपण कुठनं करतो आहे की जे आपलं लॉग इन आहे, बीट लॉग इन आहे, बीट लॉग इनवरून आपण करत असल्यामुळे या ठिकाणी सेक्टर आलेलं आहे. Select Awc name, आता आपल्याला ज्या अंगणवाडीची माहिती भरायची आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जसं मी या ठिकाणी देववाडी ही अंगणवाडी घेतलेली आहे. याला सर्च केल्यानंतर ही संपूर्ण हे पेज ओपन होईल. हे पेज आता भरलं नसल्यामुळे आपल्याला संपूर्ण हे ब्लँक दिसत आहे. तर या ठिकाणी आपण माहिती भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन, बिल्डिंग फॅसिलिटी आणि बिल्डिंग रिपेअर हे तिन्ही फॉर्म भरल्याशिवाय आपली माहिती त्या लॉग इनवरती दिसणार नाही. बरेच वेळा काय होतं, आपण पहिलं बेसिक इन्फॉर्मेशन भरून घेतो आणि ती माहिती सेव्ह करून टाकतो आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं की मॅसेज सक्सेसफुलीचा आला असल्यामुळे संपूर्ण माहिती सेव्ह झाली आहे, परंतु ॲक्च्युली असं नसते. आपल्याला हे तिन्ही फॉर्म आपण जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत आपली संपूर्ण माहिती सबमिट होत नाही. आता इथे पहा, बिल्डिंग स्वतःची आहे का, जसं असेल जसे जसे प्रश्न विचारले आहे तसं तसं आपण क्लिक करत जायचं आणि एकही सुटता कामा नये. शिप कोणाची आहे, स्वतःची आहे, रेंटेड आहे, जे ऑप्शन तुम्हा तुम्हाला तुमच्या अंगणवाडीला लागू पडते ते तुम्ही चूज करा. त्यानंतर टॉयलेट असेल तर येस, नसेल तर नो. मग कशा पद्धतीचं आहे, ग्राउंड फ्लोअरला आहे का, दिव्यांग फ्रेंडली आहे, चाइल्ड फ्रेंडली आहे की कशी आहे. टाईप ऑफ बिल्डिंग कच्चा, पक्का, सेमी पक्का ते टाकायचं आहे आपल्याला. टॉयलेट बाथरूममध्ये पाण्याची व्यवस्था असेल तर पाईप वॉटर कनेक्शन, नसेल तर bucket. Permanent electricity yes. Bill कोण पे करते. हँडवॉश आहे का, बेसिन असेल तर येस, नसेल तर नो. बिल जर पंचायत पेड करत असेल तर ते ऑप्शन निवडा. आणि नंतर वेईंग स्केलची माहिती विचारलेली आहे, तर आपल्या अंगणवाडी उपलब्ध आहे नाही त्यानुसार तुम्ही ऑप्शन निवडू शकता. आता या अंगणवाडीला सोलर पॅनल मिळालेला आहे म्हणून आपण येस केलेला आहे. फॅन आहे का? होय. लाईट आहे का? असेल तर येस. वायफाय कनेक्शन नाही आहे. स्टेडिओमीटर नो. ऑडिओ व्हिज्युअल आहे. मग ते कशा एल ई डी आहे की प्रोजेक्टर, तर एल ई डी आहे. डिस्प्ले बोर्ड नो. दिव्यांग फ्रेंड फ्रेंडली येस. मग काय आहे त्याच्यासाठी? Ramp. Bala painting no. Pipe water available yes. Drinking water yes. Water filter yes. आणि अशा प्रकारे ही माहिती आपल्याला आता सेव्ह करायची आहे. तर ही कुठे सेव्ह होईल? सेव्ह ड्राफ्ट अँड प्रोसीड. आता बा ड्राफ्ट सेव्ह असा या ठिकाणी मॅसेज आलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघाल तर आपला पहिला फॉर्म फिलअप झाल्यामुळे दुसरा फॉर्मवरती आपल्याला अंडरलाईन दिसते. मग आता बिल्डिंग फॅसिलिटीचा फॉर्म ओपन झाला आहे. बाउंड्रीवाल आहे का? असेल तर येस, नसेल तर नो. फंक्शनल किचन असेल तर येस, नसेल तर no. Playground yes. Store room yes. Preschool kit आपल्याला मिळाल्या होत्या त्यामुळे आम्ही येस करतो आहे. अशा प्रकारे प्रत्येक माहिती, प्रत्येक प्रश्न वा वाचायचा आणि तो सेव्ह करायचा. रेनवॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे का? असेल तर येस, नसेल तर नो. आणि अशा करून परत हे सेव्ह ड्राफ्ट अँड प्रोसीड. आता तिसरा फॉर्म ओपन झालेला तुम्हाला दिसेल या ठिकाणी बिल्डिंग रिपेअरचा. आता सिव्हिल रिपेअर रिक्वायर्ड, आता आमच्याकडे ही आत्ताच रिपेअर झाल्यामुळे आपण नो करतो आहे. ड्रिंकिंग वॉटर कनेक्शन ऑलरेडी आहे, त्याला दुरुस्त करायची गरज नाही म्हणून नो करतो आहे. इलेक्ट्रिक पण आहे, टॉयलेट पण नवीनच असल्यामुळे इथे आपण नो करतो आहे. पेंटिंग रिक्वायर्ड तर येस करतो आहे. आणि इथे आपण डिस्क्रिप्शन टाकायचं आहे की आपल्याला कशा प्रकारचं पाहिजे.
आणि ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघताय सबमिटचं ऑप्शन आहे. आता याला सबमिट करा. परत ते विचारते की one once save it will be lock for this quarter and will be editable only in the next quarter. Are you sure you want to proceed? आता बारा महिन्याचे चार क्वार्टर होत असतात, म्हणजे आपण तीन तीन महिन्यानंतर ही माहिती आपण दुरुस्त करू शकतो. म्हणून आपण ही माहिती भरत असताना आपण शुअर असलो पाहिजे की आपण भरलेली माहिती योग्य भरलेली आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण दुरुस्ती करू तेव्हा तीन महिन्याचा कॉला कालावधी त्यासाठी लागेल आणि तेव्हाच आपल्याला ती दुरुस्त करता येते. आणि आपण आपण भरलेल्या माहितीविषयी कन्फर्म असू तर या ठिकाणी दोन ऑप्शन येतात, प्रोसीड आणि नो. नसेल कन्फर्म तर नो करा, परंतु तुम्ही जर कन्फर्म असाल की मी भरलेली माहिती योग्य आहे तर आपण याला प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर Awc Infra has been added successfully असा मेसेज येतो. आणि तुम्हाला जर पुन्हा पाहायचं असेल की मी भरलेली माहिती दिसते का, तर परत आपण जी अंगणवाडी निवडली होती त्या अंगणवाडीमध्ये जा, सर्च करा आणि बघा. आता बघा इथे तुम्हाला हे पूर्ण ऑप्शन भरलेले दिसत आहेत. हां, तुम्ही दुसरा पण फॉर्म बघू शकता, ते पण भरलेलं आहे आणि हा पण बिल्डिंग रिपेअरचा पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही संपूर्ण माहिती A W C इन्फ्रामध्ये भरू शकता. परत एकदा सांगते, हे तिन्ही फॉर्म भरल्याशिवाय आपली माहिती शो होणार नाही आणि ही माहिती तीन महिन्यातूनच आपल्याला तीन महिने पूर्ण झाल्यावरच दुरुस्त करता येते. त्यामुळे आपण संपूर्ण माहिती तयार करूनच ही माहिती योग्य ती माहिती A W C इन्फ्राला भरावी. Thank you.